नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar. आज आपणास स्वीट कॉर्नची भेळीची रेसिपी सादर करीत आहे. प्रथम स्वीट कॉर्न घेणे आणि उकडत ठेवणे. तुम्ही कुकरला जरी एक शिट्टी केलात तरी चालेल. थोडं मीठ घालणे. मीठ घातल्यामुळं छान चव येते. एक स्वीट कॉर्न घेतलं आहे. आणि आता हे चुरमुऱ्याचं चिवडा आणि खारी बुंदी आहे. थोडंसं चुरमुऱ्याचं चिवडा आणि खारी बुंदी घेणे. मग एक टमाटा बारीक चिरून घेणे. एक काकडी घेणे, अगदी बारीक चिरून घेणे. आणि एक गाजर घेतलं आहे. आणि कांदा एक बारीक चिरणे. ही आहे खजूर चटणी. खजूर चटणी घातल्यामुळे छान चव येते. आता आपण चिंच गुळाची चटणी घालत आहोत. चिंच, गूळ आणि खजूर तिन्ही आहे. आता हे पुदिना चटणी आहे, ग्रीन कलर. पुदिना चटणीमुळे त्याला खूप छान चव येते. यात चिंच असल्यामुळे मी लिंबू घालणार नाही. छान असं कालवून घेणे. अगदी तिखट, गोड, आंबट ही भेळ खायला चटपटीत लागते.
थोडं बडीशोप घालणे. बडीशोप घातल्यामुळे पचायला हलकं असतं, चव पण चांगली येते. आता मी चाट मसाला घालत आहे. थोडं चाट मसाला घालणे. आणि चुरमुऱ्याचा चिवडा, खारी बुंदी आणि एक फरसाण यात मिक्स करणे. थोडी कोथिंबीर घालणे, थोडी वरून डेकोरेशनला ठेवलं आहे. आता हे सगळं एकत्र करणे. चाट मसाल्यामुळं त्याला खूप छान चव येते. तुम्ही लिंबू पिळू शकता, पण मी आता चिंचेची चटणी घातल्यामुळे लिंबू घालणार नाही. आता गॅस बंद करणे. आपलं स्वीट कॉर्न उकडलं आहे, तुम्ही पाहू शकता. असं गरम गरम स्वीट कॉर्न त्यावर घालणे. अशी आपली भेळ तयार झाली आहे. चटपटीत आणि झटपट होणारी भेळ आहे. तुमच्याकडे डाळिंबाचे दाणे असल्यास डाळिंबाचे दाणे घालू शकता, पेरू घालू शकता, सफरचंद घालू शकता. छान चव येते. कैरी घालू शकता बारीक चिरून. स्वीट कॉर्नची भेळ अगदी झटपट तयार झाली आहे. अशा टाईपमध्ये मुलांना चटपटीत भेळ तुम्ही घरच्या घरी करून देऊ शकता. आणि स्वीट कॉर्नचे दाणे एकदम गरमागरम आहेत. आता मी वरून कोथिंबीर घालत आहे. अशी आपली भेळ तयार झाली आहे. एकदम चटपटीत भेळ तयार आहे, तुम्ही पाहू शकता. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.